नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे वांग्याची रेसिपी. तर चला आपण सुरू करूया. मी 5 वांगी घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता वांगी एकदम फ्रेश आहेत. आत्ताच मी ताजी भाजीवाल्याकडनं घेतलेली आहेत आणि छान असं आता मी कापून घेणार आहे. स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आणि कापल्यानंतर पण आपल्याला धुवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी वांगे कापून घेतलेले आहेत. आळ्या वगैरे व्यवस्थित बघून त्याला पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण वांगी काळी पडू नयेत म्हणून. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी वांगी दिसत. माझी फेवरेट भाजी आहे वांग्याची. तुम्हाला आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाकीचं लागणारं साहित्य मी सांगते तुम्हाला. तर मी हे सर्व आधीच कट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, आलं लसूण आणि पांढरे तीळ घेतलेले आहे. तर पांढरे तिळाने एकदम भन्नाट अशी चव येते भाजीला, एकदम गावठी पद्धतीने. तर शेंगदाणे पण तुम्ही पाहू शकता मी भाजून घेतलेले आहेत. असे जेवढे साली निघते तेवढे काढून घ्यायचे, नाही निघले तर तसेच राहून द्यायचे. तर चला आता आपण सुरू करूया. मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल 1-2 चम्मच तेल घेणार आहे. आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण घेऊ शकतो. तर मी 2 पळी तेल असं 1-1.5 पळी तेल घेते आणि त्याच्यामध्ये कांदा ॲड करते. असं मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कांदा छान असं लाल झाला ना तर एकदम अशी छान चव येते, एकदम आपल्याला करपून पण नाही द्यायचं. त्याच्यानंतर आलं लसूण टाकून घ्यायचं तेलामध्येच, आपल्याला असं छान तळून घ्यायचं आहे. ते पण उलथन्याने असं सारखं त्याला फिरवत राहायचं, म्हणजे करपणार नाही. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा, फास्ट ठेवला तर करपल्या जातो. तर असं ह्याला मिक्स करून घेते मी आता आणि त्याच्यानंतरच बाकीच्या गोष्टी ॲड करू. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कसं बनवलेलं आहे. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला काहीच ॲड करायचं नसतं. कांदा लाल झाला ना मग त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचं. मग कांदा व्यवस्थित भाजला जातो, नाही तर टोमॅटो टाकलं ना तर मग कांदा व्यवस्थित भाजला जात नाही. त्यासाठी छान असा कांदा परतून घ्यायचा, नंतर टोमॅटो टाकायचा. तर चला मी टोमॅटो घेते आता त्याच्यामध्ये टाकून आणि छान असं मिक्स करून घेते. जोपर्यंत हे दोन्ही पण आपल्याला एक जीव होत नाही ना तोपर्यंत ह्याला असंच परतत राहायचं. गॅस कमी ठेवायचं, फास्ट करायचा नाही, कारण करपलं तर टोमॅटो आणि कांदा आपला झालेला आहे परतून, त्याला मिक्सरमधनं काढू. तोपर्यंत आपण वांगी तळायला ठेवतो. तुम्ही पाहू शकता तेल आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी. मी आणखीन थोडंसं त्याच्यामध्ये तेल ॲड करते. त्याच्यात पांढरे तीळ तर असू द्या, छान लागतं ते पण भाजीमध्ये. तर मी लसणाची फोडणी देते त्याला आणि त्याच्यानंतर मोहरी टाकते चिमूटभर. तुम्ही पाहू शकता जास्त मोहरी नाही छान लागत, टसटस लागते, त्यासाठी थोडीशी टाकायची आणि जिरी पण टाकायची. तर हे छान लाल झालं की आपल्याला लगेच कढीपत्त्याची फोडणी द्यायची. तर कढीपत्त्याची फोडणी मस्त बसलेली आहे. लगेच आपण त्याच्यामध्ये वांगी टाकून घेऊ. तुम्ही पाहू शकता हिरवीगार वांगी मस्त, त्याची भाजी बनवू आपण. त्याला छान तळून द्यायचं तेलामध्ये.
कोण कोण भरून पण करतं, तशी केली तरी खूप छान होती आणि अशा पद्धतीने केली तरी खूप छान होती. तर आता तुम्ही म्हणता ह्याच्यामध्ये मसाला कसा जाईल, ही भरली वांगी कशी होतील, तर हे जशी वांगी शिजत जातील ना तर तो मसाला त्याच्या आतमध्ये मिक्स होऊन जातो. त्यासाठी तुम्ही टेन्शन नका घेऊ, अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट खूप छान होते, भाकरीसोबत मस्त भाजी लागते. तर चला आपण बाकीच्या गोष्टी पण करून घेऊ. तर याच्यामध्ये मीठ टाकणार आहे मी. मीठ टाकलं ना तर वांगी छान असे शिजून निघतात, तुम्ही पाहू शकता मीठ पण टाकलेलं आहे. वांग्यांमध्येच मीठ टाकायचं म्हणजे खायला पण वांगी चवदार होतात आणखीन मीठ टाकल्यानंतर. तर आता छान आपलं वांगी तळून झाले ना तर त्याच्यानंतर हे मिक्सरमधनं मी बाकीच्या गोष्टी वाटून घेते, तोपर्यंत ह्याला छान तेलामध्ये तळून देणार आहे. तर हे शेंगदाणे आणि जे आपण भाजून घेतलेला मसाला आहे ना मटेरियल, तर ते सगळं मी वाटून घेते मिक्सरमध्ये. तर दिसायला किती छान दिसते ना ते सर्वच. तर मस्त वातावरण पण बाहेर खूप छान झालेलं आहे आणि मी असं स्वयंपाक करते ना, वास पण फोडणीचा मस्त येते घमघम घरामध्ये. तर मी वाटून घेतलेलं आहे, हे याच्यामध्येच आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता जे वांगे होते ना आपले त्याच्यामध्येच टाकायचं. आपल्याला पडलेला प्रश्न वांग्यांमध्ये मसाला कसा जाईल, तर वांगे आपले तेलामध्ये छान असे तळून निघलेले आहेत. तर हा वांगे थोडेसे सुटसुटीत होतात ते आणि त्याच्यामध्ये मसाला आपला जात होतो. तुम्ही पाहू शकता ॲटोमॅटिक मसाला गेलेला आहे वांग्यांमध्ये. छान असे कापून घेतले ना तर वांगी जातात एकदम असे देठापर्यंत कापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे मी. हळद टाकल्यानंतर छान असं आपल्या भाजीला तरी येते किंवा छान कलर दिसतो. आपण प्रत्येक भाज्यांमध्ये हळद ॲड करतोच आहे की नाही. तर हळद पण मिक्स करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता कलर थोडासा चेंज झालेला आहे. याला थोडा वेळ असंच ठेवायचं असेल, त्याला नाही का थोडंसं शिजून द्यायचं ते मटेरियल वगैरे आपण टाकलेलं. आणि नंतर कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे आणि कस्तुरी मेथी आपण टाकल्यानंतर पुन्हा त्याला मिक्स करून घ्यायचं छान. आणि आपले बाकी ह्याच्यामध्ये टाकणारा मसाला आहे ना, घरगुती मसाला आहे, सोलापूर साईडला ना असं घरीच मसाला करतात एकदम वर्षभरासाठी ना, तो मसाला मी ॲड करणार आहे याच्यामध्ये. असं खूप छान टेस्ट येते आणि खूप भन्नाट असं चव येते अशा मसाल्याला. तुम्ही असा मसाला करता का मला नक्की सांगा बरं का. तर छानाला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता वांगे आपले आत्ताच अर्धे कच्चे शिजलेले आहेत, आपण त्याला तेलामध्ये परतल्यामुळे, आणि वांगे छोटे होते ना म्हणून मस्त शिजून निघत आहेत. हे मिक्स करताना मी साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं, तुम्ही पाहू शकता आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते पाणी मी मिक्सरच्या भांड्याचं हे सर्व मिक्स करून गरम करायला ठेवलं होतं आणि तेच पाणी मी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर असं भाजी आपण शिजली ना भाजी तर खूप छान तरी मस्त येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे. एकदम गावठी टाईप आणि कमी मटेरियल असं वापरून आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याला छान उकळी आली आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. जास्त मटेरियल नाही खायचं आणि जास्त मसालेदार पण नाही खायचं, आपलं एकच मसाला यूज करायचा, त्याच्यामध्ये सर्व मटेरियल टाकलेलं असतं आणि भाजीला अशी छान चव येते. तर मी नेहमी हाच मसाला यूज करते, त्याच्यामध्ये सर्व प्रकारे टाकलेले असतात मसाले, त्यासाठी बाकी दुसरं काय टाकण्याची गरजच पडत नाही. तर आपली भाजी रेडी आहे, तुम्ही पाहू शकता उकळी फुटलेली आहे त्याला.
आणि रेसिपी अगदी सोपी होती, तर नक्की ट्राय करा. आणि बघा किती सुंदर भाजी आपली, वांगे पण खूप छान असे शिजलेले आहेत. याला भाकरीसोबत आणि भातासोबत खूप मस्त एकदम पोट भरून माणूस जेवण करेन अशी ही वांग्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा कसे वाटले आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर thank you video watch केल्याबद्दल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.